संभाजी भिडेंनी आता वाघ्या कुत्र्याच्या स्मारकाचं समर्थन केलेलं आहे. संभाजीराजे छत्रपती बोलतात ते शंभर टक्के चूक आहे असं संभाजी भिडेंचं वक्तव्य आहे. वाघ्या कुत्र्यानं चितेत उडी घेतली होती आणि ही सत्यकथा असल्याचं भिडे गुरुजींनी म्हटलेलं आहे. आता यावरून नवीन वाद निर्माण होण्याची शक्यता आहे.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
संभाजीराजे भोसले जे बोलतायत ते चूक आहे, शंभर टक्के चूक आहे. आहे वाचले मी, परंतु ती कथा सत्य आहे की वाघ्या कुत्र्यांनी चितेत उडी घेतली, त्याचं स्मारक म्हणून ते केले. माणसं जेवढी एकनिष्ठ नसतात तेवढी कुत्री असतात. निदान आत्ताच्या युगात हो देशाशी असं एकनिष्ठ राहायचं आहे आपल्याला, याचं द्योतक म्हणून ते पाहिजेच.